नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. आज मी खरं तर गेल्या आठवड्यामध्ये हनुमान जयंती झाली आणि त्याच निमित्ताने आज अहिल्यानगर येथे आपला एक कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी चाललो होतो. खरं तर तुम्ही पाहाल की माझ्याकडे खूप सारं साहित्य आहे, ज्याच्यामध्ये मी रामाची ड्रेपरी आहे, हनुमानाची ड्रेपरी आहे आणि अनेक देवीदेवतांची ड्रेपरी आहे. आणि ती बॅग घेऊन मी जेव्हा चाललो होतो तर अचानक एक मुलगा मला बाजूला बसलेला भेटला आणि त्याने मला विचारलं की तुम्ही डान्स टीचर आहात का? तर मला ऑब्वियसली मी त्याला होच उत्तर दिलं, कारण मला स्वतःला अभिमान आहे की मी एक डान्सर आहे. परंतु बऱ्याचदा असं होतं की आपण जेव्हा म्हणजे मी दिव्यांगांसंदर्भात काम करतो, जेव्हा मला एक नेहमी दुःख असायचं 5 सप्टेंबरला की जे आपले शिक्षक आहेत, जे शिक्षक आपल्याला सांगतात की हा जो विद्यार्थी आहे हा ह्याला मी शिकवलेला आहे आणि तो विद्यार्थी देखील सांगत असतो की ह्या शिक्षकामुळे मी आज समाजामध्ये एक चांगला नागरिक झालो आहे किंवा मी चांगल्या नोकरीवर आहे, चांगल्या हुद्द्यावर आहे. परंतु ते सुख विशेष शिक्षकाला म्हणजे मतिमंद मुलाच्या शिक्षकांना कधीच नसतं. त्यांचे विद्यार्थी कधीच सांगू शकणार नाही की आज आम्ही जे काही आहोत ते या सरांमुळे आहोत. परंतु मी जसं तुम्हाला सांगितलं की मी एक विशेष शिक्षक तर आहेच, त्यासोबत एक लोककलावंत आहे आणि ती कलाकाराची जी माझी ओळख आहे ती देखील मी मिटून दिली नाही. त्याचं कारणच असं आहे की तो आतला जो कलाकार आहे तो नेहमीच मला काही ना काही सांगत असतो आणि नेहमीच कुठे ना कुठे काहीतरी तो कला दाखवण्याची संधी शोधत असतो. तर आज देखील मी चाललेलो आहे आपल्या अहिल्यानगर येथे काही कार्यक्रमासंदर्भात आणि जेव्हा इथे हा मुलगा भेटला आणि त्याने सांगितलं की तुम्ही डान्स टीचर आहात का, तर मी त्याला म्हणालो तू कसं मला ओळखलं, तर त्याने सांगितलं की सर तुम्ही मला डान्स शिकवायला माझ्या शाळेमध्ये उच्छिल येथे आला होता. तर खूप छान वाटतं की जरी आपले दिव्यांग विद्यार्थी जरी मला ओळख देत नसले तरी कलाक्षेत्रातले किंवा नृत्यातले जे माझे विद्यार्थी आहेत ते रस्त्यात भेटतात आणि ते ओळख देतात. खूप समाधान वाटतं आणि खूप छान वाटतं. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो.